अनुसुया माता. माझे मन खूप प्रेमळ आणि निरागस आहे. माझ्या मनात कधी कोणावर राग, मत्सर किंवा अहंकार येत नाही. गुरु म्हणजेच खूप मोठं देणं. गुरु आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात व आपले रक्षण.
जय श्री माताजी. माझे नाव साक्षी राठोड. मी आहे राजा जनक. राज्य सांभाळूनही मनातून वेगळे व्हा. संसारात राहा पण मनातून मोकळे व्हा. यातूनच आपल्याला आत्मसाक्षात्कार मिळतो. जय श्री माता.
अब्राहम, अब्राहमच्या स्वरूपामध्ये येत आहे श्लोक राठोड. सर्वांनी जोरदार टाळ्या द्यायच्या, कारण त्यांचा उत्साह वाढेल. आपली बुद्धी निस्वार्थ ठेवा, ईश्वरांवरती श्रद्धा ठेवा. आता परत मोजेस आहे तिसरे गुरु. मोजेस स्वरूपामध्ये येत आहे अर्जुन मध्ये.
जय श्री माताजी. माझे नाव
सहजयोग ध्यान करत असतानाही ईश्वरांचे नियम पाळा आणि संतुलित राहा. त्यानंतर चार नंबरचा गुरु आहे जरास्तृष वरधाडे. बुद्धी जेव्हा स्वच्छ होते तेव्हा आपले विचार शुद्ध होतात. आता पाचवे गुरु येत आहेत कन्फ्युशियस चैतन्य मुरकुटे.
जय श्री माताजी. माझे नाव चैतन्य विष्णू.
कन्फ्युशियस सांगतात आपल्याला की आता पहिल्यांदा आपल्याला स्वतःला सुधरवायचंय, त्यानंतर जग सुधरेल. पुढे येत आहेत लाओत्से आराध्या मुरकुटे.
जय श्री माताजी. माझे नाव आरा.
जयेश माताजी आपल्याला लाओत्से सांगतात की परमेश्वराच्या इच्छेप्रमाणेच आपल्याला चालायचंय, त्यांच्या विरोधात जर गेलं तर सगळं काही विरुद्ध होतं. त्यानंतर सातवे जे गुरु आहेत ते सॉक्रेटिस शरण्या चांडेश्वर. सॉक्रेटिसनी आपल्याला आत्मज्ञानाचा संदेश दिलेला आहे. त्यानंतर आठवे गुरु जे आहेत ते मोहम्मद पैगंबर शर्वरी खोसले.
जय श्री माताजी. मी आहे
जयेश माताजी, मोहम्मद पैगंबरांनी आपल्याला संदेश दिलेला आहे दया आणि नम्रतेचा. यानंतर गुरु नानक आनंदा गुंजलगे.
जय श्री माताजी. मी आहे आनंद.
गुरु नानक आपल्याला सांगतात सेवा करा, नम्रता ठेवा आणि आपलं मन शुद्ध ठेवा. यानंतर दहावे गुरु जे आहेत ते साईबाबा विराट जाधव. जोरदार टाळ्या द्यायच्या सर्वांनी.